आपण या निवडणुका सर्वसामान्यांच्या हातात दिल्या पाहिजेत. स्थानिक स्वराज्य संस्थेची कुठलीही निवडणूक असो, आज संबंध महाराष्ट्रभर तुम्ही बघताय, नगराध्यक्ष पदासाठी आमदाराची बायको उभी आहे, आई उभी आहे. जिल्हा परिषदेची निवडणूक लागली, नेत्यांच्या मंडळी उभे आहेत, नेत्यांची मुलं उभी आहेत. पंचायत समितीची निवडणूक लागली, महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी मंत्र्यांची मुलं उभी आहेत पंचायत समितीच्या निवडणुकीला. आज आपल्या मतदारसंघामध्ये सुद्धा आपलं अस्तित्व धोक्यात येत आहे म्हणल्यावर काही लोक घसा फोडून सांगत होते की या पुढच्या काळातल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या कार्यकर्त्यांसाठी तन मन धन लावून आम्ही लढवायची तयारी आहे. निवडणुका लागल्या, कुणी आपल्या सुनेसाठी प्रयत्न चालू केले, कुणी आपल्या मुलासाठी प्रयत्न चालू केले. सामान्य लोकांच्या हातात सत्ता द्यायची नाही हे एकच सूत्र समोरच्या लोकांचं आहे. माझ्या मागे उमेदवार सामान्य लोकांच्या मध्ये राहतात, कामं करतात, अशाच लोकांना उमेदवार म्हणून मी तुमच्या समोर उभा केलेला आहे. आज आपले जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद पदाचे उमेदवार असतील आणि पंचायत समिती गणाचे उमेदवार असतील, खरं तर मी दादासाहेब कोळेकरांचं मनापासून अभिनंदन करेन की एक काळ होता ज्या गावातून ते येतात त्या गावाची चेष्टा संबंध तालुक्यामध्ये केली जायची, पण आज आमचं गाव नांगोळ्यासारखं झालं पाहिजे असं विकासाचं मॉडेल त्यांनी नांगोळ्यामध्ये तयार केलं. म्हणून आम्ही जिल्हा परिषदेचा उमेदवार काम करणारा असला पाहिजे, लोकांसाठी वेळ देणारा असला पाहिजे, वेगवेगळ्या योजना राबवणारा असला पाहिजे, असा उमेदवार आपल्या सर्वांसमोर जिल्हा परिषदेचा म्हणून दिलेला आहे. पंचायत समितीचे उमेदवार आम्ही सिंधू काकींना आपल्या सर्वांसमोर दिलोय. पांडू तात्यांपासून आज अखेर राजकारणाचा वसा असेल, विकासाचा वसा असेल, कामं कशी एकूण अभ्यास या सर्व लोकांना आपल्या समोर आहे. कुच्चे गणातल्या मला सर्व लोकांना सांगायचं आहे की तुम्ही पंचायत समितीचा उमेदवार नाही निवडायचा आहे, तुम्ही कवठेमहांकाळ तालुक्याच्या पंचायत समितीचा पुढचा सभापती कोण व्हायला पाहिजे हे निवडायचं आहे आणि त्यासाठी तुम्ही सर्वांनी मतदान करण्याची आवश्यकता आहे.
मला आपल्याला सर्वांना सांगायचं आहे, विधानसभेला कामं झाली पाहिजेत म्हणून एका तरुण उमद्या मुलावरती तुम्ही विश्वास ठेवला. या मतदारसंघातल्या माता भगिनींनी, या मतदारसंघातल्या जुन्या जाणत्या लोकांनी आपल्या घरातला मुलगा उभारलाय या भावनेनं मला मतदान केलं. तरुणांच्या अपेक्षा होत्या, एम I D C झाली पाहिजे, रस्ते झाले पाहिजे, पाणी सुनियोजित आले पाहिजे. या भागातल्या शेतकऱ्यांची अपेक्षा होती वीज व्यवस्थित आली पाहिजे. गेल्या वर्षभरामध्ये राज्यातली परिस्थिती बघितली तर जुने देयकं दिली नाहीत म्हणून कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतायत अशी परिस्थिती निर्माण झाली. आपण विरोधी पक्षात आहे, पण तरी सुद्धा आपल्या तालुक्याला कुठल्याही पद्धतीचा निधी कमी पडणार नाही याची खात्री आम्ही गेली वर्षभर केली. आज काही व्हॉट्सअपवर जन्मलेले आहेत, फक्त व्हॉट्सअप काय झालं मी त्यांना सांगू इच्छितो आणि त्यांच्या नेत्यांनाही सांगू इच्छितो की गेल्या वर्षभरामध्ये तुम्हाला जर मनेराजुरीच्या आणि योगेवाडीच्या माळावरती जायला वेळ मिळाला नसेल तर या तालुक्याचं लोकप्रतिनिधित्व करण्याचं स्वप्न तुम्ही कायमचं सोडून दिलं पाहिजे. आज तिथं रस्त्यांची कामं चालू आहेत, आज तिथं प्लॉट प्लॉट पाडले गेलेले आहेत. काही महत्वाच्या कंपन्यांशी आम्ही करार करतोय. एकोणतीस तारखेला टाटा कंपनी आपल्या मतदारसंघामध्ये एमओयू करायला येणार होती. आदरणीय दादांचं निधन झाल्यामुळे मी त्यांच्याकडे पुढची तारीख मागितली, सहा तारीख पुढची आम्हाला त्यांनी दिलेली आहे. महत्वाच्या कंपनी आपल्या मतदारसंघामध्ये आणून या मतदारसंघातलं बेरोजगारी कायमची नायनाट करायची हे स्वप्न आम्ही उराशी बाळगलेलं आहे. पण काही लोकांना असं वाटतं की गेल्या वर्षभरामध्ये काय झालं. आता यांच्या मते रोहित पाटील आमदार झाला म्हणजे दुसऱ्या दिवशी उठून डबे घेऊन मनेराजुरीच्या माळावर गेलं पाहिजे आणि महिन्याभराचा पगार घेऊन परत घरी आलं पाहिजे. एम I D C उभा करणं म्हणजे येड्या कबाळाचं काम नाही. त्यासाठी अपार त्याचा नंदनवन केल्याशिवाय मी सुद्धा स्वस्थ बसणार नाही हा शब्द मला तुम्हाला सर्वांना द्यायचा आहे. माझा आग्रह होता करायचा. अनेक लोकांना कल्पना असेल नसेल, पासूनच आपण केलते. आम्ही आबांच्या पुण्यतिथीनिमित्त कीर्तनाचा महत्वाचा सोहळा पार पाडला. या भागानं, या तालुक्यानं मला साथ दिलेली आहे.
ती गोष्ट कधी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला नाही की मला अशा चुकीच्या गोष्टीचं भांडवल करू इच्छित मी केलं नाही. पण पवार कसं कापलं जाईल यासाठी प्रयत्न केले गेले. म्हणून पवार साहेब दहा जुलैला आपल्या मतदारसंघ आणि त्यांनी या सगळ्यांच्या शंका खोडून काढण्यासाठी माझी उमेदवारी सगळ्यात आधी महाराष्ट्रामध्ये डिक्लेअर केली. तो विश्वास आपल्या नेत्यांना आपल्यावरती टाकलेला आहे. प्रतिनिधी म्हणून काम करत असताना आपण या दोन्ही उमेदवारांना मताधिक्याने मोठा विजय करण्याची आवश्यकता आहे. तुम्ही आमदार म्हणून कामं करण्यासाठी मला निवडून दिलं, तुम्ही एकदा विश्वास ठेवून बघितलाय. आता जिल्हा परिषदेचा सदस्य, पंचायत समितीचा सदस्य, उद्याचा सरपंच सुद्धा असला असला पाहिजे. त्यामुळे तुम्ही एकदा विश्वास ठेवून बघितलाय तर तो पूर्ण ठेवून बघा. मी आपल्याला विश्वास देतो की कामाला तसुबरी माझे लोकप्रतिनिधी कुठे कमी पडणार नाही हे मला तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे. या मतदारसंघासमोर जाहीरनामा आम्ही घेऊन आलेलो आहे. या जाहीरनाम्यामध्ये शेती संदर्भात गेल्या वर्षभरामध्ये फक्त तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यासाठी सहा सबस्टेशन मंजूर झाले. पुढच्या महिन्यामध्ये चारशे साडेचारशे कोटीचे रस्ते मंजूर होणार आहेत. मी आपल्याला विश्वासाने सांगतो की ज्या अपेक्षेने तुम्ही मला निवडून दिलेला आहे त्या अपेक्षेला मी तसुबरी कमी पडणार नाही. त्यामुळे तुम्ही ज्या पद्धतीनं एखादा नेता घडवण्यासाठी पंधरा वीस पंचवीस राजकारणात अजून हा ओला चिखल आहे, या चिखलाला आकार देण्याचं काम तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातल्या लोकांनी करायचं आहे आणि याचं चांगलं काहीतरी घडवायचं काम तुम्ही सर्वांनी करायचं आहे. विठ्ठला तू वेडा कुंभार, आज माझे सर्व माझे त्यामुळे मला विश्वास आहे की या मतदारसंघातली माणसं चांगल्या विचारांच्या पाठीमागे उभी राहतील, चांगल्या लोकांच्या पाठीमागे उभी राहतील. नगरपालिकेला मला एक अनुभव आला, एवढीच अपेक्षा मी आज या ठिकाणी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो. तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून दोन्ही उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावं आणि मला आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती मी आज या ठिकाणी आपल्याला करतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.